Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. आता तुम्ही विचार करत असाल की अजूनपर्यंत हिचे गणपतींचे व्लॉग्स, तर मला काही वेळच मिळाला नाही एडिट करण्यासाठी, म्हणून आता जसं जसं मला वेळ मिळतो ना तसं तसं मी तुमच्यासोबत हे गणपतींचे व्लॉग्स हळूहळू शेअर करेन, तर तुम्ही कंटिन्यू करा. तर बघा, हा आहे गौरींचा दिवस. ज्या दिवशी गौरींचं आगमन होणार होतं ना त्या दिवसाचा दिवस आहे. पण आमच्या घरी गौरी नसतात, माझ्या माहेरी गौरी असतात. तर माझी इथे सकाळी सकाळी सर्व कामं वगैरे आवरून झालेली. या वेळेला ना जेवण पण माझं सर्वच बनवून झालेलं, फक्त आता मला जे उकडीचे मोदक, म्हणजे आता हा गौरींचा दिवस आहे ना, गौरींच्या आगमनाचा, मग दुसऱ्या दिवशी गणपतींचं विसर्जन होतं. आमचं पण गणपती पाच दिवसाचेच असतात, पण यंदा सातव्या दिवशी विसर्जन होतं, म्हणून हा गणपतींचा आहे सहाव्या दिवसाचा व्हिडिओ. मग मी आरतीचं ताट बनवत होते, म्हणजे दुसऱ्या दिवशी, काही आमच्याकडे दुसऱ्या दिवशी बनवतात, ज्या दिवशी विसर्जन असतो ना गणपतींचा त्या दिवशी बनवतात, पण मी म्हणजे आदल्या दिवशीच बनवते, गौरींच्या दिवशीच. तर तेच माझं चालू होतं म्हणजे, आणि मला जायचं होतं माहेरी, म्हणून मी लवकरच इथं माझा माझा आवरत होते. तर इतक्यात मग या आहेत माझ्या ननंदबाई म्हणजे ताई, त्या पण मला मदत करत होत्या, म्हणजे तुझं तू आवर आणि मग जा म्हणजे तुझ्या माहेरी गौरींचं दर्शन घेण्यासाठी. तर असं चालू होतं. तर इथे त्यांनी पण मला मदत केलेली. मग आम्ही दोघींनी मिळून ते पूर्ण आरतीचं ताट बनवून घेतलं. आणि इकडे बघा वाफेवर पण ठेवून दिलेलं मी, आणि हे शिजत होतं तोपर्यंत मग मी म्हणजे तोपर्यंत माझे काका आहेत ना मला न्यायला आलेले, ते काय मला शूट करता आलं नाही तुमच्यासोबत. आणि इकडे बघा म्हणजे आता आहे ना गौरींचा दिवस आहे, त्याच्यामुळे आप आमच्या घरी तरी कोण जेवायला येणार नव्हतं. इतर वेळेस सांगू जेवायला येतात, पण गौरींच्या दिवशी ज्यांच्या घरी गौरी असतात ना तिथंच जास्त करून पाहुणे माणसं जेवतात. तर मग मी असं थोडं थोडं जेवण हे सर्व जेवण बनवून घेतलेलं जी घरातील माणसं होती त्यांना. आणि त्यानंतर मी आलेली माहेरी. इकडे बघा हा आहे आता माहेरचं म्हणजे शूट केलेलं. तशीच आलेली मी, जशी तुम्ही आता सुरुवातीला बघितली ना ती व्हाईट कलरची साडी, त्याच्यावरच मी माहेरी आलेली. आणि मी ही सर्व साडी वगैरे दुसरी घेऊन पिशवीत भरून माझ्या माझ्या तयारीचं घेऊन आलेली माहेरी. मग माहेरी आल्यानंतरच मी तयारी केली, कारण कसं मग ते काका पण आलेला आणि मग इतकी तयारी पण करता करता मग त्यांना थांबायला लागेल, म्हणून मी माझं माझं ते सर्व भरून मुलांना घेऊन मी त्यांच्यासोबतच आलेली. त्यानंतर मग काव्याचे पप्पा वगैरे नंतरच येणार होते, म्हणून मग मी आलेली. इकडे बघा माझी आता सध्या तयारी चालू होती, जवळजवळ अकरा साडे अकराची वेळ होती ही. आणि या वेळेला ना गौरी बसवण्याचं पण कार्यक्रम चालू होतं तिकडं, कोणी आवाज देत होतं आणि इकडे माझी तयारी चालू होती. आणि इकडे बघा आईचं नैवेद्याचं वगैरे पण काढणं चालू होतं, एक गणपती बाप्पांजवळ, एक गौरीजवळ आणि एक जे आपले देव असतात ना घरातले त्यांच्यासाठी. तर असं नैवेद्याचं तिचं तिचं चालू होतं आणि सर्व आमची इकडे गडबड चालू होती. माझी पण होता होईल ना तितकी तयारी गौरींची, म्हणजे जी गौरी बसवतात ना तोपर्यंत माझी तयारी वगैरे झालेली, फक्त केस वगैरे विंचरायची होती. तर म्हणजे आमच्याकडे ना म्हणजे साडे अकरा अकराच्या दरम्यानच गौरी बसवतात आणि तितक्यातच आरती वगैरे चालू असते. तर बघा मी तुम्हाला जेवण दाखवते इथं. गौरींसाठी माझ्या माहेरीचं म्हणजे हे जेवण वगैरे बनवलेलं, भात, भाज्या दोन आणि वरण. आता हे वरण तुम्हाला छोट्याशा पातेल्याचं दिसत असेल, पण दुसरं वरण दुसऱ्या पातेल्यात आहे, तो ते काय त्या साईडला होतं, मला ते दाखवता आलं नाही. आणि हे प्रसादाचं आणि ही एक खीर, असं असं होतं जेवण आमच्याकडं गौरीचं. आणि इकडे आहे ना आलूवड्या तळत होती माझी ही मोठी आई आहे, म्हणजे माझी चुलती, मोठी चुलती, त्या आलूवड्या फ्राय करत होती. सो तर बघा असं काहीसं होतं जेवण, पापड वगैरे तळायचंच काम चालू होतं. आणि इकडे बघा म्हणजे झालेलं गौरीचं वगैरे म्हणजे बसून झालेली मखारत. आता आमच्याकडे ना असे म्हणजे पाच दिवे सुपात ठेवून असे ओवाळतात गौरीला. ज्या ज्या माहेरवाशीण असतील ना त्यांनी म्हणजे असे ओवाळायचं असतं. तर बघा इथे मग मी होती आणि ती दुसरी दिसते ना तुम्हाला, ती एक माझी बहीण होती. बाकीची दोघी काय म्हणजे थोड्या लेट झालेल्या, त्याच्यामुळे त्यांना काही जमलं नव्हतं. मग आम्ही होतो तर आम्हीच इथं ओवाळून घेतलेलं बघा. काही ठिकाणी ना म्हणजे असं प्रत्येक घरी गौरी वगैरे असतात. पण आता मी जशी यूट्यूबवर बघते ना त्याच्यातच मला आता समजतंय. पण आमच्याकडे ना म्हणजे ठराविक ठिकाणीच गौरी असतात. कोणी नवस बोललेले असतात तर कोणी काय म्हणजे. तर अशा आमच्या घरात आहेत ना म्हणजे आमच्या माहेरी दोन गौरी आहेत, दोन तीन गौरी आहेत आमच्या. म्हणजे आता पाटील आडनाव आहे ना, मग पाटलामध्ये तीन गौरी आहेत. असे म्हणजे प्रत्येक घरी नसतात, ज्याच्या ज्याच्या नवसाप्रमाणे आणि ज्याची ज्याची इच्छा असेल ना ते तेच गौरी आणतात. आणि आमच्या माहेरचा आहे ना एकच गणपती असतो, म्हणजे पूर्ण कुटुंबाचा एकच गणपती असतो. तर अशी म्हणजे प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते. आणि माझ्या सासरी तर म्हणजे नसतातच गौरी, गणपतीच असतात सर्वांच्या घरी. तर बघा इथे सर्वांनी मस्त ओवाळून वगैरे घेतले. माझ्यानंतर माझ्या वहिनीने आणि त्यानंतर ही माझी बहीण आहे ही पण आणि त्याची मुलगी आहे. असे जे जे होते ना त्यांनी म्हणजे ज्या टाईम ज्या वेळ त्या वेळेला जे जे होती ना त्यांनी सर्वांनी इथं ओवाळून घेतलं बघा. आणि मग मग इथं आम्ही सर्वांनी आरती पण करायला घेतलेली बघा. तर बघा इथे आम्ही सर्वांनी मस्तपैकी आरती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग मी गौरी मातेची ओटी वगैरे भरून घेतली बघा.
खूपच छान प्रसन्न असं वाटतं आणि आपलं म्हणजे वेगळंच वातावरण असतं हे गौरी मातेचं जेव्हा आगमन होतं ना तेव्हा. त्यानंतर आम्ही सर्वांनी मस्त दर्शन वगैरे घेऊन घेतलं, जेवण पण करून घेतलं. आणि यावेळेस ना मला पूर्ण दिवस म्हणजे माझा म्हणजे जिकडे तिकडे दर्शनासाठीच जायचं होतं. जे जे आपल्या घरी आलेले ते ते तिकडे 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 मला जायचं होतं. तर बघा जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मग मी पूर्ण दिवसभर जवळजवळ म्हणजे मला आरतीचीच वेळ झालेली घरी येण्यासाठी, जवळजवळ सहा साडेसहा तरी वाजले असतील मला तर वाटतं. तर बघा इथे आम्ही या वेळेला ना म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी, मामांच्या घरी अशी म्हणजे सगळीकडेच मला दर्शनाला जायचं होतं. आणि त्यावेळेस बघा गौरींच्या दिवशी ना पावसाचं पण वातावरण होतं. बघा ते रिम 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 असं पाऊस चालूच होता. असं तर बघा मग आम्ही सर्वांनी म्हणजे सगळीकडे दर्शन वगैरे करून झाल्यानंतर मी घरी येताना ना म्हणजे सुपर मार्केटमध्ये गेलेली, कारण कशी रात्री लास्टची म्हणजे शेवटची रात्र होती गौरींची, म्हणजे शेवटची रात्र आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन होणार होतं. आणि रात्रीच्या जागरणाच्या वेळेला म्हणजे काहीतरी वेगळं मुलांना पण पाहिजे असतं. आमच्याकडे ना मक्का, शेंगा जे जे म्हणजे काही काही वेगळे वेगळे बनवतात, मिसळ, पाणीपुरी वगैरे. पण मला यावेळेस ना काव्या बोलत होती की काहीतरी मक्किन्स वगैरे किंवा काहीतरी घे म्हणजे रात्रीच्या जागरणासाठी, मुलांना तर तेच पाहिजे असतं. तर बघा मग मी घेतलेलं त्यां सुपर मार्केटमध्ये म्हणजे आमच्या शेजारच्या गावातच आहे. तर मग तिथूनच मग मी येताना हे त्यांच्यासाठी नगेट्स वगैरे घेऊन आलेली, मक्किन्स वगैरे. मग काव्या पण खुश आणि जियांश पण खुश. तर बघा इथे आम्हाला ना म्हणजे कोणा मोठ्या माणसांना जागरण वगैरे करून आणि असे तेलकट वगैरे म्हणजे इतकं काही सहन नाही होत. बघा तुम्हीच आता जागरण वगैरे आणि जेवण पण इतकं काही चालत नाही, त्यात ते तेलकट पण मग नाहीच इतकं चालत असो. तर बघा लहान मुलं कशी रात्रीचे जागरण केले तरी म्हणजे सकाळी लेटपर्यंत झोपून म्हणजे त्यांची त्यांची झोप पूर्ण होत असते. तर बघा इकडे घरी आल्यानंतर पहिल्यांदा हे सर्व काढून घेतलं, कारण इतकं सर्व अंगावर बांगड्या वगैरे करून म्हणजे साडी वगैरे सर्व चेंज करून घेतली, कारण कसा परत आपली घरातली जी कामं असतात ना ती काही एवढं सर्व हे साडी वगैरेमध्ये काय होणार नव्हतं माझ्याच्याने. लगेच चेंज वगैरे करून घेतलं मी. आणि इथे मग संध्याकाळच्या आरतीसाठी बघा इथं आम्ही जे सकाळी पण जे आरतीचं ताट बनवलेलं आहे ना ते मी घेऊन आणि बाकीचं हे दुसरं यांचं दोघांचं चालू असतं बघा, कधी जियांश कधी काव्या, नाहीतर मग जियांशच असं असतं.
गणपती विद्यादया सागरा अज्ञान तो आरोही दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दुःख दरिद्रावघे देशांतरा पाठवा.
तर बघा आम्ही सर्वांनी मस्त आरती पण करायला घेतली इथं.
हे रंगा गणनायका गजमुखा भक्तान बहुतोषवी सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पुरी पुरी प्रेमा कृपा जयासी सर्वांगी सुंदर सेंदुराची त्यांची झळके माळ मुक्ता फळाची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा.
आरती वगैरे करून घेतली आणि नैवेद्य काय दाखवलेलं आता मला सध्या लक्षात नाही, कारण कसा हा बरेच दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे ना, त्याच्यामुळे लक्षात नाही. तर बघा मग मी संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीला लागले.
इथे
ना मला जेवणात म्हणजे सिम्पलच काहीतरी बनवायचं होतं, कारण सारखं सारखं वरण भात भाजी आणि जे तेलकट वगैरे पदार्थ आणि त्यात पण जागरण, त्याच्यामुळे आहे ना जास्त हेवी हेवी असं नको होतं. तर मला काव्याचे पप्पा पण बोलत होते का काहीतरी सिम्पलच बनव. मग मी ते भाकरीच करून घेतल्या आणि येताना ना मी तिकडून येताना भाजीसाठीच फिरलेली, तर मला गावरान वांगी भेटलेली एकदम छोटी छोटी अशी मस्त भरीत करण्यासाठी. तर जियांशे पप्पा बोलले की मग वांगीच घे, म्हणजे मस्त वांगी भरीत बनव, म्हणजे नैवेद्य पण होईल आणि म्हणजे त्यातल्या त्यात जेवण पण चांगलं जाईल. तसं पण आहे ना दिवसभर जिकडे तिकडं गौरींच्या ठिकाणी जेवण वगैरे करून सर्वांचं झालेलं आणि इतकं पण कोण काही जास्त जेवणार नव्हतं, म्हणून मग मी आपल्या भाकरी आणि वांग्याची भाजी आणि काही असं सिम्पल जेवण होतं आमचं. तर तेच माझं चालू होतं शेंगदाणे वगैरे भाजायचं, कारण कसं शेंगदाणे पण भाजलेले नव्हते माझे. शेंगदाणे वगैरे भाजून जे वांग्याचे म्हणजे जे भरीतसाठी बनवायचं होतं ना मला सारण, ते सर्व बनवून मग मी गेलेली भाकरी करण्यासाठी.
कारण मी
विचार केलेले की भाकरी करून आल्यानंतर डायरेक्ट मग आपली वांग्याची भाजीच बनवता येईल. तर बघा भाकरी करण्या करायला जाण्या अगोदर मी इकडे आलेली रूममध्ये.
इकडे
दोघांचं काय चालू होतं बघा, काव्याचं इकडे पत्त्यांपासून बंगला बनवायचा चालू होता आणि जियांचं इकडे लक्ष होतं की काव्या दिदी कधी बाहेर जाते आणि कधी मी हा मोडतोय असा त्याचा चालू होता.
बाबू इकडे
तर बघा मुलां मुलांमध्ये अशी मस्ती चालायचीच आणि त्यामुळे पण घरात मस्त म्हणजे चांगलं वातावरण राहतं असं.
मोडायचं आहे तुला? मोराचं आहे का तुला? तू मोरशील?
तर बघा भाकरी वगैरे करून आल्यानंतर मी डायरेक्ट इथे वांग्याची भाजी जे म्हणजे सारण करून ठेवलेलं ना ते भरून डायरेक्ट तेलावर वगैरे परतवून घेतलेली ही वांगी.
हा.
आणि मला बनवायचं होतं सकाळच्या नैवेद्यासाठी म्हणजे काहीतरी नैवेद्य बनवायचं होतं. मग गुलाबजामुनचा पॉकेट पण मी आणून ठेवलेला, मग तोच बनवून घेतला आणि मग डायरेक्ट सकाळी म्हणजे आरतीनंतर डायरेक्ट मला नैवेद्य दाखवायला मिळेल गुलाबजामुनचा. ही वांग्यांची भाजीची रेसिपी वगैरे काय मी तुमच्यासोबत शेअर केली नाही, जसं जसं माझ्याच्याने शूट चाललेलं ना तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर केले. तर बघा भाजीचं भाजी वगैरे झाली, जेवण वगैरे आम्ही सर्वांनी करून घेतले आणि जागरण पण करायचं होतं, मग मी त्याच्या त्याच्यात गुलाबजामुन पण बनवून घेतलेले. बघा अशा प्रकारे माझं जागरण पण होऊन गेलं आणि गुलाबजामुन पण होऊन गेले. तर बघा असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.